नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा झाड कशाचं आहे आणि किती फुलं लागलेत एकदम मस्त पैकी त्याला. तर हे बघा फुलं, हे कुठलं झाड आहे काय माहिती, लाल भडक फुलं आहे ती. हे बघा, ह्या झाडाचं नाव काय आहे काय माहिती, पण बघा एक नंबर आहे. इकडून उन्हा साईडला दिसत नाही तर तुम्हाला दिसत असेल तर लाल भडक आहे, लाल भडक आहे ती. कसे एकदम फुलं गळले. ह्याला काटवलंय ती आणि त्याला शेंगा आल्यात बघा हे अशा मस्त आहे की विषार आहे का काय माहिती. हे बघा फुल कसं एकदम मस्त पैकी. आईच्या गावात आलोय गुरं घेऊन, हो का गुरं गेले तिकडं, चालू आहे. लय अवघड आहे, माणसाला माणसाची किंमत कळत नाही. निघाली ती गुरं आपली पुढं. आणि आजकाल ही दुनिया खऱ्याची दुनिया राहिलेली नाही, माणसाची माणसाला किंमत नाही. चला जसं असेल तसं, जसं दिवस असेल तसं राहिलं पाहिजे. विनाकारण कोण बी कोणाची बदनामी करायला लागलंय विनाकारण. पण कसं आहे, प्रत्येकाची वेळ येत असते, त्यामुळं ते दिवस येतपर्यंत वाट पाहायची असते, बघायची असते. तर चालू आहे बघा गुरं घेऊन. आणि कडब्याचं दर मागलं त्यामुळं चार पाच हजार रुपये शेकडा म्हणायला लागलेत. मग आपले रानात गुरं आणून निवांत उन्हाला बसते ती सावलीला उन्हाची निवांत चालू आहे बघा. आता गुरं घेऊन चालली ती पुढं आमची. हा गुरं चालले ते पवन चक्की आहे त्या टेंबर असते ती, तलाव आहे खाली पाणी. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब.